त्यानंतर आमचे मित्र बंधू गावसाडू जे आहेत ते आणि त्यांचे व्याही म्हणजे आमचे नवीन झालेले व्याही, त्या व्याहींचं पण या ठिकाणी आज आगमन झालं आणि श्रीकृष्ण जन्माची कथा श्रवणाचा त्यांना पण योग लाभला. त्यानंतर आपल्या परिसरातील सर्व भाविक भक्त आणि आपले सर्व सहकारी आज दिवसभरापासनं कृष्ण जन्मासाठी अनेक प्रकारची सजावट आपण त्या ठिकाणी करत आहोत. म्हणजे बघा किती आनंद आहे आपल्याला की भगवंत येणार. आता आपला परिसर एवढा पावन पावन आणि मंगलमय झालेला आहे की आता तुमचा हा मे महिना चालू आहे आणि दोन हजार चोवीस पासनं आपल्याकडे रामलल्ला पण येऊन गेले आणि त्यानंतर रामलल्ला नंतर जे रामाचे निस्सीम भक्त आहेत त्यांची सुद्धा जयंती साजरी झाली मोठ्या उत्साहाने आणि त्यानंतर श्रीकृष्ण भगवंताचं सुद्धा आगमन झालं. म्हणजे या सहा महिन्याच्या काळामध्ये आपल्याकडे पाच महिन्याच्या काळात म्हणजे जवळजवळ सर्व भगवंताचं आगमन त्या ठिकाणी आपल्या इथे झाली. म्हणजे अशी आपली पावनभूमी त्या ठिकाणी दररोज जे मला चांगल्या पद्धतीने आणि उत्कृष्ट पद्धतीने जे साथ देत आहेत ते हार्मोनियम वादक अंबालाल भाई यांचं सुद्धा आपल्याला स्वागत करायचं आहे. का की आज चार दिवसापासून त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी गायन गायनाची साथ दिली. त्यानंतर आमच्या वडिलांचे शिष्य आणि माझे गुरुबंधू रमेश भाऊ यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने साथ देऊन भगवंताचा सांभाळ रोज करता येते. म्हणजे की रोज रात्री आपल्या भगवंताच्या ठिकाणी ते थांबताय आणि सांभाळ करतायत. नंतर आपले अध्यक्ष बिलाडे अण्णा, आप्पा, दिनेश दादा, प्रशांत भाऊ, बंटी दादा, दास बाबा, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वजण त्या ठिकाणी या भगवत कार्यामध्ये आनंद घेत आहेत आणि हा कार्यक्रम अजून कसा चांगला होईल अशा प्रयत्नामध्ये आहेत.
की भगवंत आपल्याकडे येत आहेत, तर त्या ठिकाणी तो कार्य कसं सिद्धीस जाईल असं सर्वांचं त्या ठिकाणी एकमताने सर्व सहकार्य चालू आहे. आणि त्यात आज आमच्या बिलाडे अण्णांकडे त्या वहिनींनी आज आम्हाला जेवण सांगितलं आणि पुरणपोळी खाऊ घातली त्यांनी, खापरावरची पुरणपोळी. खूप छान जेवण बनवलं त्यांनी आणि तृप्त केलं त्यांनी. बघा, तृप्तता खूप महत्वाची असते. काही तृप्त झालेला व्यक्ती काहीतरी आशीर्वाद देत असतो आणि त्या आशीर्वाद रूपी आपलं त्या ठिकाणी काय होत असतं, कल्याण होत असतं. असा भगवंताचा सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद आहे, म्हणून आपल्यानी एवढे सत्कर्म त्या ठिकाणी होत आहेत. कारण की हे सत्कर्म करण्यासाठी भरपूर लोक प्रयत्न करतात, परंतु योग येत नाही. सर्व काही आहे, धन आहे, संपत्ती आहे, शारीरिक बळ आहे, परंतु भाग्य नाही. मुळात म्हणजे काय की सर्व जरी असलं त्यासाठी भाग्य सुद्धा महत्वाचं असतं.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. गोपाल कृष्ण भगवान की जय.
तर असं आहे की भागवत भाग्यवंताच्या घरीच भजन कीर्तन होणार आहे,
पुढे सरकून जा थोडं थोडं.
कारण की भगवंताचं नामस्मरण करण्यात.
हा, थोडं थोडं सरका.
हा बघा, आता सर्वांनी ना पुढे सरकून बसा, म्हणजे प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज येणार नाही. पुढे सरकून बसायचं आहे.
सरका पुढे.
हा होऊन जाईल. हो हो.
हा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. बसून द्या येतील.
तर अशा पद्धतीने या दादा बसा
इकडे बघ, आवाज बंद करा. त्रास देतो तो आजीला.
बसा बसा. चला, पंडित अण्णांचं पण आज आपल्या दरबारात स्वागत आहे.
टाळ्या वाजून करायचं.
हा, मग टाळ्या वाजवून स्वागत करायचं ना.
पहिला दिवस हजेरी लावले.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय
श्री हनुमान जी महाराज की जय.
जय. बघा, सात दिवसात एकदा जरी आले तरी पावन होणार आहे. सात दिवसात जे ते येतील त्यांना तर मिळणारच आहे, पण एक दिवस जरी आले आणि अशा या भगवत कार्याच्या किंवा धर्म मंडपामध्ये आपलं पदस्पर्श जरी कमी केलं आणि या ग्रंथावरती आपलं मस्तक जरी टेकलं तरी आपलं भाग्य उजळू शकतं. एवढी शक्ती या भगवत कार्यामध्ये असते.
थांब, फोटो दे रे बेटा.
ओम मंगलम ओंकार मंगलम गुरु मंगलम गुरुपाद मंगलम. ओम मंगलम ओंकार मंगलम गुरु मंगलम गुरुपाद मंगलम. ब्रह्म मंगलम ब्रह्मपाद मंगलम विष्णु मंगलम विष्णुपाद मंगलम. कृष्ण मंगलम कृष्ण राम मंगलम गुरु मंगलम गुरुपाद मंगलम. ओम मंगलम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. तर आपण काल
तिथंच बसून घेणार बा.
वामन अवतार बघितला आणि त्या वामन अवतारामध्ये भगवंतांनी
ते कोणीकडे करणार बेटा?
बलिराजाचा उद्धार केला. दान घेऊन त्या ठिकाणी त्यांचा काय केला, उद्धार त्या ठिकाणी केला, उद्धार केला. आणि त्या ठिकाणी भगवंत
ते कोणीकडे करणार? हाय ना, आलाय तो वाजणार आहे ना.
जय जय राधा रमण हरि बोल. ओ जय जय राधा रमण हरि बोल. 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 जय जय राधा रमण हरि ओ जय जय राधा रमण हरि बोल. राधे राधे जपो चल आएंगे बिहारी, राधे राधे जपो चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी. राधे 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 जपो चले आएंगे बिहारी. श्री गोपाल कृष्ण भगवान.
त्या ठिकाणी आपण भगवंताचं त्या ठिकाणी वामन अवतार बघितलं आणि त्या ठिकाणी दान घेतलं आणि दान घेऊन त्या ठिकाणी तीन पावलांमध्ये जमीन आकाश त्या ठिकाणी पूर्णपणे व्यापलं आणि बलिराजाला त्या ठिकाणी पाताळात टाकण्यात आलं. मग तरी सुद्धा बलिराजाने सांगितलं की भगवंता, मला तुम्ही पाताळात टाकतायत, परंतु माझ्या सोबत सदैव तुम्ही असायला पाहिजे. त्यावेळेस भगवंत बोलले की हो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ज्या ठिकाणी राहाल त्या ठिकाणी मी द्वारपाल म्हणून राहील, म्हणजे जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस कुठेही जाल, येता जाताना माझं दर्शन तुम्हाला सदैव होणार असं सांगितलं. आणि भगवंत त्या ठिकाणी द्वारपाल म्हणून तिथं गेले. तर त्या ठिकाणी लक्ष्मी माता काळजी करायला लागली की भगवंत कुठे गेले, अजून का आले नाही. त्यावेळेस नारद नारद मुनींना विचारलं, त्यावेळेस नारद मुनींनी सांगितलं की भगवंत त्या बलिराजाचा तर उद्धार केला, परंतु उद्धार केल्यानंतर त्याच्यासोबत त्या ठिकाणी द्वारपाल म्हणून चालले गेले. आणि त्या ठिकाणी लक्ष्मी माता म्हणे, आता त्यांना मी कसं बोलवू शकते. तर त्यावेळेस सांगितलं की आता राखी पौर्णिमा येईल आणि त्या राखी पौर्णिमेच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्ही त्या राजाला बलिराजाकडनं रक्षाबंधनाचं रक्षासूत्र बांधून घ्यायचं आणि तुमच्या श्रींना म्हणजे भगवंतांना तुम्ही परत मागू शकता. आणि मग त्यावेळेस राजा बली त्या ठिकाणी गेली लक्ष्मी माता आणि त्या रक्षाबंधनाच्या दिवशी रक्षासूत्र बांधलं. येन बंधु बली राजा दानवेंद्रो महाबला तेन प्रतिबध्नामि रक्षे माचल माचलाहा.
की त्या ठिकाणी सदैव तुमचं रक्षण करणार. मग रक्षासूत्र बांधलं आणि रक्षासूत्र बांधल्यानंतर बहिणीला काहीतरी द्यावं लागतं, बहिणीला काहीतरी द्यावं लागतं. त्यावेळेस त्या बहिणीने त्या राजाने विचारलं की आता तुला काय देऊ, आणि त्यावेळेस त्या माता लक्ष्मीने श्री विष्णूंना मागून घेतलं. अशा पद्धतीने आपण वामन अवतार त्या ठिकाणी बघितला. आता पुढे भगवंतांनी मत्स्य अवतार त्या ठिकाणी घेतला. मग कारण की आपले काय आहेत, चोवीस अवतार आहेत भगवंताचे. त्या चोवीस अवतारांचं त्या ठिकाणी पूर्णपणे वर्णन त्या ठिकाणी दिलेलं आहे. जे मुख्य दहा अवतार आहेत त्यापैकी आपल्याला आठ अवतार त्या ठिकाणी बघायला मिळतील. आता जो श्रीकृष्णांचा आठवा अवतार त्या ठिकाणी राहणार. मग त्या मत्स्य अवतारामध्ये भगवान श्रोतुमिच्छामि हरेर्दुकर्णः अवतारकथा मध्याम माया मत्स्य विडंबनम. त्या ठिकाणी राजा परीक्षिताने त्या ठिकाणी त्या मुनिवरांना विचारलं की श्रीहरींच्या योगाने मत्स्य अवतार धारण करणारे जी लीला केली ती कथा आम्हाला त्या ठिकाणी कथन करा. की काय लीला केली, कुठली लीला केली? तर त्या प्रलयामध्ये चार प्रलय त्या ठिकाणी म्हटले गेलेले आहेत. त्या ब्रह्मदेवांना त्या ठिकाणी झोप लागली आणि तो प्रलय नैमित्य प्रलय त्या ठिकाणी म्हटला गेला. मग नित्य प्रलय, नैमित्तिक प्रलय, प्राकृतिक प्रलय आणि आत्यंतिक प्रलय असे चार प्रलय त्या ठिकाणी आले. आणि त्या प्रलयांमध्ये भगवंतांनी त्या ठिकाणी राहिले आणि त्या ब्रह्मदेवांना झोप लागल्यामुळे त्यांच्या मुखातून वेद गळून पडले. कारण की जो नैमित्तिक प्रलय होता त्या प्रलयामध्ये भगवंत ब्रह्मदेवांना त्या ठिकाणी झोप लागली आणि त्यांच्या मुखातनं काय झालं, वेद आहेत ते पडून गेले, गळून गेले. आणि जवळ राहणाऱ्या हयग्रीव नावाच्या बैलवान बलवान जो दैत्य होता त्या दैत्याने घेतले. मग त्या दैत्याने घेतल्यानंतर त्या ठिकाणी सत्यव्रत नावाचा एक ब्राह्मण होता, राजा होता आणि तो द्रविड देशात राहत होता. आणि तो काय करायचा, फक्त पाणी पिऊन त्या ठिकाणी तप तपश्चर्या त्या ठिकाणी करायचा, पाणी प्यायचा आणि तपश्चर्या करायचा. एके दिवशी कृतमाला नदीच्या ठिकाणी भगवंत त्या ठिकाणी गेले. तो राजा त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी काय केलं, त्यांनी त्या पाण्यामध्ये तर्पण करायला लागला. पाणी हातात घेतलं आणि त्या ठिकाणी तर्पण करायला लागला. आणि ते तर्पण करत असताना त्यांच्या हातात काय झालं, ती मासुळी आली. मासुळी आली आणि ती मासुळी आल्यानंतर त्याला ती मासुळी दिसली आणि त्यांनी पुन्हा पाण्यात टाकली. त्यावेळेस त्या मासुळीने काय केलं की बोलायला लागली, जसा मनुष्य बोलतो तशी बोलायला लागली की राजा, जर मला तू या पाण्यात नाव दिलं तर मी मरून जाईल. त्यांनी उचललं आणि त्या कमंड कमंडलूमध्ये टाकलं आणि घेऊन गेला. रात्र झाली की कमंडलूची जागा अपूर्ण पडायला लागली. तो विचार करायला लागला, रात्रीत एवढी वाढली. पुन्हा कमंडलूतनं काढलं, मोठ्या रांजणमध्ये, मोठ्या माठामध्ये टाकलं. रात्रीतनं तो माठ पण अपूर्ण पडायला लागला. तो सत्यव्रत राजा विचार करायला लागला, अरे ही मासोळी अशी कशी आहे की त्या ठिकाणी एका रात्रीतनं ती एवढी वाढते. सकाळी उठून एक तळं बनवलं, त्या तळ्यात टाकलं, त्या तळ्यात पण तसंच झालं. तिथून काढलं, सरोवरामध्ये टाकलं, त्या ठिकाणी पण सरोवर तिला रात्रीत अपूर्ण पडायला लागला. मग पुढे नदी पात्रात टाकलं. नदी पात्रात टाकल्यानंतर ते नदी पात्र सुद्धा तिला अपूर्ण व्हायला लागलं. तो विचार करायला लागला, अरे आता एवढं नदी पात्र आहे आणि या नदी पात्र सुद्धा अपूर्ण पडत आहे, की हा नेमकं कोण आहे? मग त्यांनी विचार केला, याला समुद्रात टाकायचं. मग त्या ठिकाणी समुद्रात त्या ठिकाणी नेला आणि त्या जलाशयामध्ये सोडणार. तेवढ्या त्या ठिकाणी त्या सत्यव्रताला म्हणाले की समुद्र मोठा बलाढ्य आहे, त्या बलाढ्य समुद्रामध्ये आपण टाकूया. पण त्यांनी सांगितलं की मला जर समुद्रात टाकलं तर त्या ठिकाणी मोठमोठे मगर आहेत, ते मला खाऊन जातील.
मला समुद्रा पाण्यात सोडू नये. त्या मत्सा मत्स्याची ही मधुर वाणी ऐकून तो राजा गोंधळून गेला आणि त्यांनी आपण दर दिवशी ज्या क्षेत्रात तुम्हाला टाकतोय ते क्षेत्र तुम्हाला अपूर्ण पडत आहे, नेमकं तुम्ही आहात कोण? तेव्हा त्याच्या लक्षात आलं आपण नक्की श्रीहरित नाही ना, असं त्याला वाटलं की तुम्ही श्रीहरित नाहीत ना, काही कृपा करण्यासाठी तुम्ही अवतार धारण करणार असाल. मग त्यावेळेस सांगितलं की हो, मी मत्स्य अवतार धारण करणार आहे. बोला श्री भगवान मत्स्यदेव भगवान की जय. अशा पद्धतीने त्या ठिकाणी मत्स्य भगवानांचा त्या ठिकाणी अवतार झाला, मत्स्य अवतार त्या ठिकाणी झालेला आहे. मग तो मत्स्य अवतारामध्ये भगवंत त्यांना सांगितलं की त्या सत्यव्रताला सांगितलं की आजपासून सात दिवसात प्रलय होईल आणि त्या प्रलयाच्या वेळेस तू त्या सप्त ऋषींना आणि जे काही धान्य असेल ते सर्व काही त्या नौकेमध्ये टाकायचं. एक नौका येईल त्या प्रलयाच्या वेळेस आणि त्या नौकेमध्ये त्या ठिकाणी तुला त्या प्रलयाच्या वेळेस घेऊन जायचं आहे असं सांगितलं. मग त्यानंतर ते बीज धान्य वगैरे आणि संध्या सगळ्याकडे काय होईल, अंधार असा काळोख पसरला जाणार आहे. त्यावेळेस तू भयभीत बिलकुल व्हायचा नाही, त्यावेळेस मी तुझ्या मदतीला आहे. आणि मग असे काही दिवस गेल्यानंतर खरोखर त्या ठिकाणी प्रलय आला आणि तो प्रलय आल्यानंतर त्या ठिकाणी त्याला सांगितलं की ज्यावेळेस तो प्रलय येईल त्या प्रलयामध्ये तुला काय करायचं आहे, घाबरायचं नाही. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या शेषाची दोरी बनवायची आणि ती दोरी त्या ठिकाणी माझ्याकडून दाखवायची आणि मी येऊन ती तुझ्या जहाजेला त्या ठिकाणी मी सांभाळेल असं त्याला सांगितलं. आणि मग त्या पद्धतीने त्याच्या लक्षात आलं की आता तो प्रलय आलेला होता आणि त्या प्रलयाच्या वेळेस त्यांनी बरोबर त्या ठिकाणी त्या सप्तऋषींना घेतलं, ते धान्य बीज जे काही आहे ते सर्व काही घेतलं आणि त्यानंतर
वहिनी खाली ठेव ना.
त्या भगवंताच्या आज्ञेने त्यांनी भगवंताचं स्मरण केलं आणि ते सर्व काही धान्य ठेवल्यानंतर ते सप्तऋषी मोठ्या प्रेमाने त्या राजाला म्हणाले की भगवंताचं ध्यान कर आणि आम्हाला संकटातून तू वाचव.
खायला ठेव खाली. आईले
कारण की भगवंताचं ध्यान जे आहे ते खूप महत्वाचं असतं.
आईले
आणि मग त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी भगवंताचं त्या ठिकाणी ध्यान केलं आणि त्या वासुकीच्या दोरीने त्या शिंगाला बांधलं आणि त्या भगवंताला प्रसन्न करून घेतलं आणि त्यांची स्तुती केली.
बस या बी लिहिले.
न प्रसादायुत भागे मन्नी च देवा गुरो जना स्वयं कतुर्ममेता प्रभवन्ति पुरुषं तमीश्वर शरणं प्रपद्ये. तर भगवंताची त्यांनी स्तुती केली की सर्व देव, गुरु आणि संसारातील अन्य जीव सर्वांना मिळून जरी तुम्ही कृपा केली तरी सुद्धा आमच्यावरती काय करा, दहा हजार अंश इतकी सुद्धा शंका राहणार नाही. अशी तुम्ही त्या ठिकाणी काय करा.
नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी रचना कितनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी रचना कितनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। सुर नर मुनि जन तेरे चरणों में इस दिन ध्यान लगाते हैं। जो भी आता चरण में तेरे मन वांछित फल पाते हैं। धन्य घड़ी समझूंगा उस दिन हो, धन्य घड़ी समझूंगा उस दिन जब तेरा दर्शन होगा। तेरी रचना कितनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। गोपाल कृष्ण भगवान।
मग त्या मत्स्य अवतारापासनं मत्स्य पुराण त्या ठिकाणी निर्माण झालं आणि मत्स्य पुराण त्या ठिकाणी लिहिण्यात आलं. आणि मग त्यानंतर हयग्रीव अवतार त्या ठिकाणी भगवंताचा झाला. तो हयग्रीव दैत्यच होता, तो इतका उन्मत्त झाला, त्यांनी तप केलं आणि तप करून त्यांनी भगवंताकडनं अमरत्व मागितलं. पण भगवंत म्हणाले की जो जीव आलेला आहे तो मरणार आहे, त्याला आला आहे त्याला जावं लागणार आहे, म्हणून अमरत्व मी तुला देऊ शकणार नाही, तू दुसरा काहीतरी मागू शकतो.
मग त्यावेळेस तो हयग्रीव जो काय बोलला, हो मग मला असं करा की माझा जो मृत्यू होईल तो हयग्रीवापासूनच व्हायला पाहिजे. त्याला काय वाटलं, हयग्रीवापासून मृत्यू मागितला, हयग्रीव होणार नाही आणि माझा मृत्यू होणार नाही असं त्याला वाटलं. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी अशी तपश्चर्या करून भगवंताकडनं तथास्तु म्हटल्यानंतर मग माझ्यासारखा हयग्रीव त्या ठिकाणी होणार नाही असं त्याला त्या ठिकाणी वाटलं. आणि त्यांनी काय केलं की ब्रह्मदेवांचे चार वेद चोरून नेले, पळवून नेले. त्या हयग्रीवाने ब्रह्मदेवांचे काय केले, ते चारीचे वेद होते ते पळवून नेले. आणि ज्यावेळेस त्या ब्रह्मदेवांना त्यांचा तो प्रलय संपला आणि त्यांना जाग आली, कारण की नैमित्तिक प्रलयामध्ये काय होतं, भगवंत झोपून गेलेले होते. आणि ज्यावेळेस त्यांना जाग आली तर जाग आल्यानंतर त्यांनी बघितलं आपले वेद चोरीला गेले, पळवून नेलेले आहेत असं त्यांना दिसलं. त्यावेळेस सर्व देव त्या ठिकाणी एकत्रित जमले आणि विचार करायला लागले की आपला हा नेमकं वेद कोणी नेले, अशी त्यांची चर्चा चालायला लागली. आणि श्री विष्णू यांनी काय केलं, त्या धनुष्याच्या हनुवटीवर त्या ठिकाणी निद्रा करत होते. हनुवटी ठेवून धनुष्याच्या टोकावरती अशी हनुवटी ठेवली आणि निद्रिस्त होते. आता ते हनुवटीवर कसं काय काढायचं तो बाण, असे सर्व भगवंत त्या ठिकाणी विचार करायला लागले. आणि विचार करत असताना त्या ठिकाणी ते वाळलेले खालचे टोक खाली राहिले आणि वरचे टोक श्रीहरींच्या मानेत गेले आणि धड वेगळी आणि मान वेगळी झाली. आणि मग भगवंतांचं धड वेगळं केलं आणि ज्यावेळेस पुन्हा भगवंतांना नवीन धड लावलं, मान लावली, त्यावेळेस ते हयग्रीव अवतार त्यांचा निर्माण झाला. की त्यांना जेव्हा कळालं की माझ्याशी माझी मान कापली गेली आणि मला पुन्हा जीवनदान मिळालं, मग त्यावेळेस त्यांनी तो हयग्रीव अवतार उत्पन्न झाला त्यांचा. आणि त्याच्याने त्यांनी काय केलं, त्या हयग्रीवाचा उद्धार त्या ठिकाणी केला. असा हयग्रीव अवतार त्या भगवंतांनी त्या ठिकाणी घेतला. नंतर त्या ठिकाणी पुढे मग तो वैवस्वत मनु आहे, त्यांचा जो पुत्र आहे सुद्युम्नाची त्या ठिकाणी कथा त्या ठिकाणी येत असते. तो सुद्युम्न त्या ठिकाणी तो वैवस्वत मनुचा पुत्र नव्हता. त्या वशिष्ठाने त्यांच्याकडून काय केलं होतं, वरुण देवांना यज्ञ करवला आणि त्या वैवस्वत मनुकडनं त्यांनी काय केलं, पुत्र व्हावा म्हणून त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ त्या ठिकाणी करून घेतला.
आणि तो यज्ञ केला. यज्ञामध्ये ते काय म्हणत होते की मुला मुलगा हवा आणि त्याची पत्नी म्हणत होती मला मुलगी हवी. आणि तो यज्ञ झाला आणि यज्ञ झाल्यानंतर त्या यज्ञाच्या प्रसादाने काय झालं? मुलगी झाली.